नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रत्येकाच्या जीवनाशी संबंधित विषयावर चर्चा करणार आहोत, इन्फ्लेशन म्हणजेच महागाई. महागाई म्हणजे काय? महागाई म्हणजे वस्तू आणि सेवांच्या किमती कालांतराने वाढणे. पण ही वाढ फक्त आकड्यांपुरती मर्यादित नसते, ती तुमच्या जीवनावर मोठा परिणाम करते. एक, इन्फ्लेशनचा अर्थ समजून घ्या. इन्फ्लेशन म्हणजेच तुमच्या पैशाची खरेदी क्षमता कमी होणे. उदाहरण द्यायचं झालं तर 5 वर्षांपूर्वी तुम्हाला एका किलो साखरेसाठी 40 रुपये लागायचे. पण आज तीच साखर 50 ते 60 रुपयांना मिळते. यालाच महागाईचा परिणाम म्हणतात. 2. महागाईचे प्रकार. कॉन्स्युमर इन्फ्लेशन, रोजच्या वस्तू जसे की भाजीपाला, दूध, तेल याच्या किमती वाढणे. कोर इन्फ्लेशन, यामध्ये इंधन आणि अन्नाच्या किमती वगळून इतर सेवांच्या किमती पाहिल्या जातात. हायपर इन्फ्लेशन, अचानक आणि प्रचंड प्रमाणात महागाई वाढणं, जसे की युद्ध किंवा मोठ्या आर्थिक संकटाच्या काळात होतं. 3. महागाईचा तुमच्या जीवनावर परिणाम. बचत कमी होते. वस्तू आणि सेवांच्या वाढलेल्या किमतीमुळे तुम्हाला तुमच्या कमाईतून बचत करणं कठीण होतं. गुंतवणुकीचा परतावा घटतो. जर तुमच्या गुंतवणुकीवरचा परतावा इन्फ्लेशनपेक्षा कमी असेल, तर तुमच्या बचतीची किंमत कालांतराने कमी होऊ शकते. जीवनशैलीत बदल. रोजच्या वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे तुमचं बजेट कोलमडतं आणि तुमच्या खर्चावर नियंत्रण आणावं लागतं. 4. महागाईवर कशी मात कराल? गुंतवणूक करा. इन्फ्लेशनला हरवण्यासाठी तुमच्या पैशाला म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवा. बजेट तयार करा, मासिक खर्चाचं योग्य नियोजन करा आणि अनावश्यक खर्च टाळा. दीर्घकालीन प्लॅनिंग, भविष्यातल्या गरजा लक्षात घेऊन इमर्जन्सी फंड तयार ठेवा. महागाई ही एक अशी गोष्ट आहे जी थांबवता येणार नाही. तुमची आर्थिक शिस्त आणि गुंतवणूक यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर GST, business development, ITR filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.